नमस्कार. महाराष्ट्र शासनाने 29 नोव्हेंबर 2018 रोजी एक परिपत्रक काढले. त्या परिपत्रकाच्या अनुषंगानं माहिती अधिकार अधिनियम 2005च्या अंतर्गत कमीत कमी माहिती अधिकार अर्ज करावे लागावेत ह्या चांगल्या हेतूनं ते परिपत्रक काढलेलं आहे आणि त्या परिपत्रकाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा यासाठी आजचा व्हिडिओ आहे. 2009 साली पुणे महापालिकेने एक उपक्रम राबवला होता की माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत ज्या नसती किंवा जे अभिलेख नागरिकांना द्यावे लागणार आहेत ते अभिलेख आपण स्वतःहून नागरिकांना बघण्यासाठी उपलब्ध करून द्यायचे, अवलोकनासाठी उपलब्ध करून द्यायचे आणि त्यातील जी माहिती त्यांना आवश्यक आहे ती माहिती अधिकार अधिनियम 2005च्या तरतुदीनुसार विहित शुल्क भरून ती माहिती त्यांना पुरवायची. याच धर्तीवर महाराष्ट्र शासनाने याचा विचार करून वाढती माहिती अधिकार अर्जाची संख्या आणि त्यातून होणारे वाढते अपील याच्यावर कुठेतरी कंट्रोल यावं, आळा बसावा आणि नागरिकांना ती माहिती जी आहे, शासकीय दस्तावेज आहेत ते तातडीने मिळावे यासाठी दर सोमवारी दुपारी 3 ते 5 या वेळेत माहिती अवलोकन करण्यासाठी सर्व संबंधित राज्य जनमाहिती अधिकाऱ्यांना आपल्या कार्यालयात उपस्थित राहायला सांगितलंय. त्यानुसार आपण सर्व नागरिक, माहिती अधिकार कार्यकर्ते दर शुक्रवारी किंवा गुरुवारी आपण एक अर्ज देऊ शकतो आणि आपल्याला जी माहिती पाहिजे आहे किंवा ज्या डॉक्युमेंट आपल्याला बघायचे आहे त्या डॉक्युमेंटचा त्यामध्ये उल्लेख करू शकतो आणि सोमवारी दुपारी 3 वाजता त्या परिपत्रकाच्या आधारे आम्ही ही माहिती बघण्यासाठी येणार आहोत आणि ही माहिती आपण तयार ठेवावी असं एक अर्ज आपण त्यांना करू शकतो. आणि त्यानुसार आपण दर सोमवारी दुपारी 3 ते 5 या वेळेमध्ये आपण आपल्या सार्वजनिक प्राधिकरणामध्ये, शासकीय कार्यालयामध्ये जाऊन आपल्याला जी हवी आहे, आवश्यक आहे ती माहिती आपण बघू शकतो आणि त्यातल्या ज्या प्रती आपल्याला पाहिजे आहेत त्या आपण विहित शुल्क भरून त्यानुसार आपण घेऊ शकतो. यामुळे आपला माहिती अधिकारात जो अर्ज करावा लागतो आणि 30 दिवस वाट बघावी लागते तो कालावधी वाचणार आहे. माहिती अधिकाराचा अर्ज करायचं सुद्धा आपल्याला थांबणार आहे आणि हे नाही झालं तर मग आपल्याला माहिती अधिकार आहेच. पण माझी सर्व माहिती अधिकार कार्यकर्त्यांना विनंती आहे, या परिपत्रकाचा जास्तीत जास्त वापर करावा आणि आपल्याला लागणारी जास्तीत जास्त माहिती जनहितार्थ आपण बघावी आणि ती प्राप्त करून घ्यावी. त्या आधारे आपण जे आपल्याला आपलं राज्य घडवायचं आहे, भ्रष्टाचार कमी करायचा आहे, त्या कामात आपण ती माहिती वापरू शकतो. तर याच व्हिडिओसोबत आम्ही अवलोकनासाठी जो अर्ज लागतोय तो अर्जाची प्रत, त्याचबरोबर त्यानंतर आपल्याला त्यातल्या ज्या काही प्रती लागणार आहेत त्याच्यासाठी आम्ही शुल्क भरायला तयार आहे आणि त्या शुल्काची रक्कम भरून आम्हाला ती माहिती द्यावी अशा अर्जाची प्रत, या दोन अर्जाच्या प्रती आम्ही एकाच फॉर्मॅटमध्ये, एकाच पेजमध्ये देत आहोत. त्यासुद्धा आपण प्रिंट काढून घ्याव्यात आणि जास्तीत जास्त शासकीय कार्यालयामध्ये त्याचा वापर करावा आणि माहिती अधिकारचा अर्ज न करता डायरेक्ट आपण साध्या अर्जाने सुद्धा माहिती मिळवू शकतो. या शासनाने काढलेल्या परिपत्रकाचा आपण सर्वांनी फायदा घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.